नमस्कार मित्रांनो, आपण जे पाहताय ह्याच्यामध्ये आपण गुलाबी कांद्याची पेरणी केलेली आहे. तर कांदा पेरून तब्बल एक दहा बारा दिवस झालेले आहेत. कांदा अशा प्रकारे कांद्याची उगवण क्षमता झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आज सांगतोय, आज दिनांक आहे आज एकवीस तारीख आहे. याला अकरा तारखेला पेरलेला आहे. कांदा पेरून दहा दिवस झालेले आहेत. आधी आपण पाहू शकता स्प्रिंकलरनं कांदा भिजवला होता. जे त्याचे रेनगन आहेत ते आपण बदललेले, स्पेशल कांद्यासाठी जो घन भेटतो ते घन ॲड केलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. मायक्रो मायक्रो स्प्रिंकलर म्हणून येतं हे साठ रुपयाला फक्त. आणि आपण ह्या ह्याचे नोझल बदललेले आहेत. आणि कांदा पेरणी केल्यानंतर आपण पूर्ण पाणी व्यवस्थापन ह्या स्प्रिंकलरद्वारे केलेलं आहे आणि हे मायक्रो स्प्रिंकलरद्वारे केलेलं आहे. मोठ्या स्प्रिंकलरलाच हा फक्त घन चेंजअप करून आपण पाणी दिलेलं आहे. आणि आत्ता सध्याला जो आज तब्बल दहा दिवसानंतर कांदा चांगला उगवून दिसतोय, त्यावेळेस आपण त्याला भुईपाटाने पाणी देतोय. आता इथून पुढे एक अकरा ते बारा दिवसानंतर आपण ह्याला गोल अगर टार्गा सुपर असं कोणतंही हे करत नाही, तणनाशक मारत नाहोत. डायरेक्ट हे जी काय म्हणतात डायरेक्ट ह्याला खुरपण अगर ह्याला आपल्या ह्याचे मोटर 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 जे तण आले यातलं पहिल्या वेळेस काढून घेऊन आपण ह्याला एक प्रथम एक खताचा डोस देणार आहोत, नॉर्मल नॉर्मल असा चोवीस चोवीसचा. आणि तब्बल कांदा ही एक महिन्याचा झाल्यानंतर आपण ह्याला दहा सव्वीस सव्वीस मायक्रोन्यूट्रिशन, सिलिकॉन, सल्फर अशा पद्धतीने त्याला खत व्यवस्थापन करणार आहोत. आणि आज तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आज मी हा प्लॉट दावतोय तुम्हाला, कांद्याचा दीड एकराचा प्लॉट आहे. तरी सुमारे ह्याच्यामध्ये दीड एकरामध्ये प्रति वीस टन असा, प्रति एकर वीस टन असा कांदा उत्पन्न आणि प्रति ह्या दीड एकरामध्ये कमीत कमी तीस टनाचा ॲव्हरेज काढायचं आपलं गणित आहे. बघूया कांद्याला काय मार्केट राहते. हा कांदा जानेवारीमध्ये निघतोय, जानेवारीमध्ये हा कांदा निघेल सरासरी जानेवारी एंडिंगपर्यंत. ह्याला मार्केट काय मिळेल आणि इथून पुढे तुम्हाला पूर्ण शेड्यूल दाखवलं जाईल की ह्या कांद्यामध्ये अगर ह्या शेतामध्ये कोणतं खत व्यवस्थापन केलं आहे. तणनाशकचा आपण कधीच बिलकुल उपयोग करत नाहोत आणि तणनाशक.